मी श्री साई सेवा मंडळाचे खजिनदार विश्वस्त आजमबाई आतार आज आपल्या सर्वांना आनंदाने कळवण्यात मला मोठा आनंद होतोय की साधारणतः उद्या श्री साईबाबा मंदिर वर्धापन दिन या ठिकाणी साजरा होणार आहे. बुधवार अठ्ठावीस दोन दोन हजार चोवीस रोजी वर्धापन दिन मोठ्या उत्साहानं, मोठ्या आनंदानं साजरा होणार आहे, संपन्न होणार आहे. तर तरी सर्व साई भक्तांनी या कार्यक्रमामध्ये सहभाग घ्यावा. श्री साई सेवा मंडळाच्या वतीने मी आपणास नम्र विनंती करतो. या कार्यक्रमाची रूपरेषा सकाळी नऊ वाजता अभिषेक, दुपारी साई विधी पूजा होईल आणि सायंकाळी साडेसात वाजता आरती होईल. मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आरतीचा कार्यक्रम आणि त्याचबरोबर रात्री आठ वाजता महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. तरी या सर्व कार्यक्रमामध्ये साई भक्तांनी सहभाग घेऊन आम्हाला सेवेची संधी करण्याची संधी द्यावी, या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा, हा या श्री साई सेवा मंडळाच्या वतीनं मी आपणा सर्व साई भक्तांना नम्र निवेदन करून विनंती करतो की उद्याच्या वर्धापन दिनानिमित्त आपण या कार्यक्रमामध्ये सहभाग सहभागी व्हावं अशी मी मनापासून नम्रतेची विनंती करतो.